शिवबा की जय बोलो, शंभू की जय बोलो, शिवबा की जय बोलो, शंभू की जय बोलो. जय शिवराय, जय शिवराय, जय शिवराय, जय शिवराय. छत्रपती shivaji maharaj की जय. नमो पार्वती पते हर har.
तर आज रायगडाची सफर सुरू आहे आणि रायगडावर मी थेट गाठलेलं आहे sameer dharmadhikari यांना आणि अतिशय महत्त्वाची भूमिका ते अ, या सिनेमात करतायत. shivrayancha chhava या सिनेमात थेट औरंग्याची भूमिका, औरंगजेबाची भूमिकेत अ, समीरजी दिसत आहेत आणि समीरजी खूप छान वाटतंय आज राय रायगडाची सफर आपण करतोय, रोपवेनी आपण इथे आलोय. सकाळपासून पहाटेपासून आपला हा एकत्र प्रवास पण सुरू आहे. एकतर अ, अर्थात दिग्पालचे सिनेमे म्हटल्यावर एक वेगळी सफर होत असते आणि सिनेमात अ, सुद्धा अ, इतक्या महत्त्वाच्या भूमिकेत औरंगजेबाची भूमिका, खरं तर म्हणजे जेव्हा विषय संभाजी महाराजांचा असतो तेव्हा औरंगजेबाची भूमिका असणं हे फार चॅलेंजिंग आहे.
फार महत्त्वाचे, फार फार चॅलेंजिंग आहे. आत्तापर्यंत ऑफकोर्स तीन चित्रपट मी केलेले आहेत. पहिला अ, बेशक खान, नंतर अ, नामदार खान, सिद्धी जोहर यांचा बाप औरंगजेब प्रॅक्टिकली.
बरोबर, तेच म्हणणार होते.
तर ते मगाशी एक खूप छान म्हणाले की चला वर चाललात तुम्ही, <laughs> पोस्टिंग वाईज प्रमोशन चांगलं होतं आहे.
प्रमोशन चांगलं आहे.
तर एक अ, करताना हो मला उत्सुकता होतीच, अ, औरंगजेब कसा असेल किंवा काही गोष्टी वरच्यावर आपल्याला माहिती असतात. तर पलीकडचा नायक म्हणून आपण म्हणू की उत्तम ॲडमिनिस्ट्रेटर आणि वर टू इंटेलिजंट,
अति.
म्हणजे अति अति इंटेलिजंट. आणि राजे होते तेव्हा राजांसारखी टक्कर काय इम्पॉसिबल होतं कोणी देणं. राजे गेल्यानंतर सगळ्यात दुःखी झाला होता औरंगजेब की आता कोणाशी लढू, पण त्याला काय माहिती होतं छावा येतोय म्हणून. तर मग तो जगला बहुतेक, त्यानंतर तो जगला नाही की आता आता ह्याच्या पुढे मी काहीच नाही करू शकत. आणि
पण जेव्हा औरंगजेबाची भूमिका आता तुम्ही करणार आहात या सिनेमात हे कळलं तेव्हा पहिल्यांदा ते काय प्रतिक्रिया होती? कारण मला माहिती आहे की दिग्पाल आणि तुम्ही फक्त सिनेमानिमित्त भेटणारी माणसं नाही आहात, अनेक वेळा भेटीगाठी होत असतील, तेव्हा ते विषय कसे निघाले?
अ, हा कॉन्फिडन्स दिग्पालला दरवेळेस असतो आणि अ, ह्यावेळेस जरा वेगळा होता, कारण अ, aurangjeb साठीचा वगैरे असेल तेव्हा, जेव्हा shambhuraje त्यांचा राज्याभिषेक झाला, तर तेव्हाच एक त्याचं कसं असेल लगाव, त्याची अजून पॉलिटिकली त्याचं ब्रेन किती वाढला असेल, तर हे सगळं होतं. आणि त्याला चकवा देऊन शंभू महाराज जे काय इक मी इकडे चाललो आहे, पण तो गायब व्हायचा, पण ते वळल्या वळल्या त्याला काहीतरी गडबड, थांब इकडं नाही तिकडे जायचं, आपल्याला उल्लू बनवलं आहे.
हम्म.
पण उल्लू बना बनवलं आणि बनले पण म्हणजे aurangjeb. आणि त्याबद्दल भयंकर मोठी खंत होती औरंगजेबला की शाला मला ह्याच्यासारखा मुलगा का नाही झाला, ही सगळी युसलेस पोरं आहेत माझी, हे असं एक झालं असतं ना तरी काय मी करू शकलो असतो.
बरं.
तर ती खंत आयुष्यभर राहिलीच होती त्यांच्या त्याच्या ह्याच्यामध्ये औरंगजेबच्या बाबतीत. म्हणतात ना की एवढा बुद्धिमान, एवढा मोठा स्ट्रॅटेजिस्ट, रावणासारखा झाला की एवढा मोठा शिवभक्त, पण एक चूक केली की त्याने सीतेला पळवलं. तसं यांनी एकच चूक केली की महादेवां महादेवांवर घात केला. मग आमचा महादेव शेवटी उठला आणि सगळ्या मंदिरांना वाचवलं. तर मी म्हणेन की तो वेगळ्या पद्धतीचा रावण आहे, पण शिवभक्त नव्हता.
आणि अ, दिग्पालसोबत काम करताना अर्थात जसं शिवराज अष्टकातलेही सिनेमे असतील आणि मग आता shivrayancha chhava, कुठेतरी आता छत्रपती संभाजी महाराजांचा एक अ, पट आपल्याला सुरू झालेला दिसतोय, कदाचित याचेही पुढचे भाग येतील असं दिग्पालच्या मनात सुद्धा आहे. तर अ, दिग्पालसोबत एका पूर्ण एका नव्या इनिंगमध्ये पुन्हा शिरताना
फ्रँकली आत्तापर्यंत तर फिफ्टी ओव्हर्सचे मॅचेस खेळ, वन डे खेळत होतो, आता टी ट्वेंटी खेळूया. <laughs> शेवटी टॉर्नामेंट तीच आहे. ओके. आणि प्लेयर्स पण ऑलमोस्ट तेच आहेत, आमचं धोनी पण तो तोच आहे. म्हटल्यानंतर कोणत्याही फॉर्मॅट येऊ द्या, मार डालेंगे असं आहे ते. <laughs>
आणि अर्थात आता रायगडावरचा अनुभव तुमचा कसा आहे, कारण आपण सकाळपासून येतोय, त्याआधी तुम्ही अ, कदाचित आला असाल.
ॲब्सोल्युटली. नाही, माझी पहिलीच वेळ आहे. हां, म्हणजे या द्वाराच्या सेटवर मी खूप वेळा काम केलेलं आहे, पण प्रत्यक्ष त्यातनं क्रॉस होताना किंवा वर बघताना, आणि वर बघताना जाणवतं की भव्य किती आहे ते.
तुमचीही पहिलीच वेळ आहे. हां, बरं. आज आपण तिकडेच आहोत. नक्कीच.
तर हा एक वेगळाच अनुभव आहे. आणि ऐकत आलो होतो की चढणं फार अवघड आहे raigad, कठीण आहे भयंकर.
बरं. हो हो, कठीण आहे.
पण इथे आल्यानंतर इकडचा एक वेगळा सुगंध आहे असं म्हणता येईल, एक एक वास आहे की तो वास इकडे जी माणसं वास करत होती त्यांचा सगळ्यांचं ते एकत्रित एनर्जी आहे, तर तो हो वास्तूत आहे.
नक्कीच. त्या वास्तूत काहीतरी आहे हे जाणवतं.
आणि ते इथे पाऊल ठेवता क्षणी तुम्हाला त्याचा भास होतो. हे इथेच इथूनच राजे आतमध्ये जात असतील, इथे सगळं असं भरलेलं असेल, सगळं असं हे आता थोडं बाजारपेठ असेल तिकडनं, किंवा काही आता मॉन्युमेंट्स आता परत आपण करतोय, पालखीचा सोहळा झाला, तिथे समोर महाराज असे विराजमान आहेत आणि त्यांचे सगळं मंत्रिमंडळ आहे.
हो, ही बाजारपेठ असेल. हो. नक्कीच. आता आपण पालखीचा सोहळा सुद्धा अनुभवला.
तो काय तो म्हणजे असं ते जाणवतं तिथे असं की काय असेल.
तर एक वेगळी एनर्जी घेऊन जावं लागतं. महादेव तिकडे मेन अँटीना आहे महादेवांच्या मंदिराचं, तिकडनं एनर्जी इथे सगळी कॉन्सन्ट्रेट होऊन येते. तर तिकडे एक वेगळेच एक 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 वेगळी एनर्जी मिळते.
आणि एक कुठेतरी आपल्याला म्हणजे आपण एक मराठी माणूस असल्यावर गडांबद्दल आपलं एक वेगळं प्रेम असतं आणि वेगळा स्वाभिमान असतोच म्हणजे.
हो हो हो, नक्कीच आहे, नक्कीच आहे.
आणि अर्थात अनेक गड तुम्हीही बघितले असतील आणि मग त्या सगळ्यात अर्थात रायगडाचं एक वेगळं महत्त्व असतंच.
हो,
त्यामुळे कुठेतरी ती गडांची सफर तुमची कशी आहे काय?
खरं सांगायचं तर मी शाळेत असताना, शाळा दहावीत वगैरे असताना रा राजगड बघितला, बालेकिल्ला, कारण पुण्यातनं खूप ट्रेकर्स जायचे.
हो, तोही मोठा मोठा किल्ला.
मी फार ट्रेकर नव्हतोच, हां ट्रेकर नव्हतो, नाही आहे मी नव्हतो. तर माझ्या एका एक मकर मक्या म्हणून आहे, मकरंद पेंडसे म्हणून, तो आम्हाला सगळ्यांना आवर्जून चल रे दोन दिवस आता काय नाही असं तो घेऊन जायचा. आणि तो तो सुद्धा असंच त्याला खूप छान माहिती होती. तिथे स्टोव रॉकेल घेऊन जायचं, पेटवायचं, मग तिथे खिचडी करायची, गडावर रात्र काढायची.
गडावर रात्र काढली.
तर ती गंमत फारच इंटरेस्टिंग. नाणेघाट म्हणा किंवा हरिश्चंद्रगडला जाणं झालं होतं, एक जयगड म्हणून तिकडे जाणं झालं होतं. ते त्या काळामध्ये खूप हिंडणं झालं. sinhgad म्हणजे पिकनिक स्पॉट नाही म्हणता येणार, म्हणजे माझं लग्न ठरलं ठरलं म्हणजे जेव्हा सारं ही माझी बायको होणार आहे तर आम्ही मग सिंहगडावर झुणका भाकर खायला दुपारी गेलो.
स्पेशल स्पॉट झाला.
स्पेशल स्पॉट, देव टाकीतला पाणी प्यायला की समजायचं हां आता हे सगळं पवित्र पाणी जे आपण अर्पण केलं आणि आपण प्यायलो आहे तर आता सगळं सुखकर होणार आहे.
नाही, पण खरंच एक गाड गडांची सफर एक छान असते. आणि रोपवेवरनं येताना कसं वाटलं? कारण आपल्याला तेच आपलं ते चढणं जरा आपल्याला जरा आपण त्यातनं वाचलोय, ते एक बरं वाटलं का?
हां, आणि अवघड होतं ते, वाचलोय. रोपवे खूपच सुंदर के ही जी योजनाच फार सुंदर आहे, कारण की कित्येक वेळा या या अल्टिट्यूडला येणं शक्य नाही आहे. काही वयस्कर मंडळी असतात की त्रास आहे, तर त्यांना खूपच सुंदर सोय झालेली आहे. मी हो फारच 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 वेगळा आहे तो, म्हणजे अप्रतिम.
आणि वरनं तो जो व्ह्यू, टॉप व्ह्यू दिसतो तो.
मी काश्मीरला गेलो होतो तेव्हा रोपवेने जाणं झालं होतं. आणि आणि इकडचं एक वेगळंच डिस्टन्स असं आहे ना, ते असे ते आपण वाकड्या वाकडे जातो आणि आता समोर असा तो रॉक दिसतो सह्याद्री, आणि अचानक अरे बाबा वरपर्यंत व्यवस्थित पोचव रे.
हो, आणि अवघा सह्याद्री दिसतो.
तर एक वेगळाच अनुभव होता, असं हिरवगार सगळं, वा मजा. सोळा तारखे हा तुम्हाला पाठ आहे याची गॅरंटी आहे मला. छत्रपतींच्या छावा तेही पाठ आहे, तुम्ही येणार तेही पा माहिती आहे मला. पण येताना एकटे नका जाऊ, छान एक दहा बारा मंडळी एकत्र जा, मित्रमंडळी जा, मित्रमैत्रिणी जा, आपल्या परिवाराला घेऊन जा, सगळ्यांना घेऊन जा. कारण har har mahadev असं एकट्याने म्हणण्यात मजा येत नाही. असं हजारांच्या संख्येने आलं की नंतर जो जल्लोष होतो त्याची गंमतच वेगळी आहे. तर har har mahadev Mahadev.
har har mahadev.